नागरिकांच्या मागणीनुसार आठ दिवसात रस्ता पूर्ण योगेंद्र थोरात यांच्या कामाबद्दल नागरिकातून समाधान मिरज प्रभाग वीसचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांची नगरसेवक कालावधी संपल्यानंतरही प्रभागातील विकास कामाचा सपाटा सुरूच आहे त्यांनी अनेक विकासात्मक प्रकल्प राबवले आहेत ज्यामध्ये रस्ते ड्रेनेज स्वच्छ पाणी पुरवठा आरोग्य केंद्र आणि महापालिका शाळा क्रमांक सातचे उद्घाटन याचा समावेश आहे प्रभागातील मूलभूत सुविधांची मागणी आणि लोकांची अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी योगेंद्र थोरात यांनी अहोरात्र प्रयत्न केले आहेत वर्षानुवर्ष नागरिकांना रस्त्याची दुरावस्था आणि इतर मूलभूत सुविधा मिळण्यासाठी संघर्ष करावा लागत होता पण योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नामुळे आज नागरिकांना खड्ड्यातून मुक्तता मिळाली आहे मागणी झाल्यानंतर आठ दिवसातच रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे यावेळी नागरिकांनी योगेंद्र थोरात यांच्या कार्यावर समाधान व्यक्त करत त्यांचा जाहीर सत्कार केला जयहिंद कॉलनी आणि नगर जुना हरिपूर रस्त्याच्या लोकार्पण सोहळ्यात नागरिकांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं आणि त्यांच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या नऊ नगर समतानगर मध्ये राहतोय गेल्या एक आठ वर्षापासून मी इथे राहतोय आठ वर्षाच्या अगोदरची जी परिस्थिती होती रस्त्याचे भरपूर मोठा प्रॉब्लेम होता एकदम कच्चा रस्ता होता पावसाळ्यामध्ये आमच्या गाड्या जात नव्हते चालत जायला रस्ता व्यवस्थित नव्हता गाड्याचं तर काय चालत पण जाता येत नव्हतं पण आता जे आहे आता रोड आमच्या या थोडा सरांच्या कृपेमुळं भरपूर रस्ता आमचा चांगला झालेला आहे आणि रस्त्याचा जे चांगला झालेला आहे यामागे आमचा आम्ही यांना आभारप्रदान करतो स नवनगर मिरे समतानगर मिरेजमध्ये राहतो मी इथे आठ आठ वर्ष असे आठ वर्षे झालेत रहिवासी आहे या कॉलनीचा आठ वर्षापासून इतका रस्ता खराब होता एकदा तयार झाला होता पण त्याचा काय उपयोग झाला नाही आहे ते दोन महिन्यात निघून गेले तर तो दगड पण आज आ, या कॉलनीमध्ये इतकी सुधारणा झाली आहे की रस्ता इतका चांगला होता था, आम्हाला बघवत नव्हता रस्ता इतका खराब झाला होता तो रस्ता थोरा साहेबांच्या प्रयत्नाने आज आज इतका चांगला रस्ता रस्ता झाला की आम्ही तीनशे आम्ही रस्ता चालू झाल्यानंतर लहान लहान मुलं सगळे रस्त्यावर खेळायला लागले म्हणजे इतकी व्यवस्था चांगली झालेली आहे बघ बंग, बघण्यास जोग आहे त्यामुळं हा प्रयत्न के थोरात साहेबांच्या प्रयत्नामुळे झाला आहे आणि आजूबाजूला आमच्या शेजारी शाळा सुरू केली दवाखाना चालू केला पाणीचा पा पाणी तयार पाण्याची टाकी बांधून दिली आणि ही व्यवस्था फक्त थोरा साहेबांच्या प्रयत्नामुळे झाला आणि तो प्रयत्न झाला नसता तर आम्ही त्याच्यापासून वंचित झालो हो प्रभाग वीसमधील बऱ्यापैकी सगळेच रस्ते झालेले आहेत शेतांपर्यंत रस्ते झालेले आहेत हॉस्पिटलपर्यंत झालेले आहेत लोकांच्या घरापर्यंत झालेले आहेत घरापासून मार्केटपर्यंत झालेले आहेत तर हे नवनगर नावाची एक गल्ली आहे की जी चारशे मीटर लांब आहे म्हणजे चार, चार रोडचा निधी इथं लागणार होता मी नगरसेवक असताना एक दोन कामं जास्त मंजूर केली होती ते काम बदल करून आपण या भागात केलं मला आठवते की एक आठ ते दहा दिवसापूर्वी इथल्या ना नागरिकांनी मिटिंग घेतली होती आमचे मित्र सचिन आहेत आणि आमचे मित्र नितेशजी कांबळे आहेत त्यांच्या घरी मिटिंग घेतली होती की आम्हाला रोड करून द्या तर मी त्या लोकांना प्रॉमिस केलं होतं की मी महिन्याभरात काय तर प्रयत्न करतो पण सगळ्यांच्या शुभेच्छामुळं आणि सगळ्यांच्या प्रेमामुळं मला सांगायला आनंद वाटतो आहे की फक्त आठच दिवसात हा रोड बी बी एम बी एम आणि बी सी अशा हायवे ट्रीटमेंटसारखा रोड आमच्या या गल्लीत झालेला आहे तो पण चारशे मीटर झालेला आहे आज या परिसरात आपण बघितला तर मुलांसाठी फ्रीमध्ये शाळा आहे फ्री मध्ये हॉस्पिटल आहे पाण्याची व्यवस्था आहे आणि इथून जर तुम्ही सांगलीच्या डी मार्टला म्हणलात तर फक्त दहा ते बारा मिनिटात पोहोचताय त्यामुळं आधी काय व्यवस्था होत्या कोणी केल्या नाहीत काय या गोष्टीत मी जाणार नाही मला जशी त्यांनी मागणी केली आठ दहा दिवसापूर्वी आपण ती पूर्ण केलेली आहे या पुढेही आपण त्यांची कोणती मागणी तर पूर्ण महानकर निफ्ट साठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा